आपण जीवनात शांतता, यश आणि प्रेम शोधत आहात का? तुमच्या मनात वारंवार अशांतता येते आणि कर्माचे गूढ तुम्हाला पूर्णपणे समजत नाही? तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, या जगात तुम्हाला योग्य मार्ग दाखवणारे कोणतेही पुस्तक श्रीमद भगवद्गीतेपेक्षा अधिक दैवी आणि अधिक रहस्यमय नाही. हे ज्ञान केवळ एका धर्मापुरते मर्यादित नाही, तर धर्तीवरील प्रत्येक मानवाने, तो कोणत्याही जातीचा, धर्माचा, समुदायाचा किंवा कोणत्याही वयोगटाचा असो, त्याने हे समजून घेतलेच पाहिजे. कारण हेच ज्ञान तुमच्या आयुष्यातील दुःख, कटुता, अशांती आणि तणाव दूर करून तुमच्या जीवनात सुख, शांती, धनवैभव, उत्तम आरोग्य आणि मोठे यश प्राप्त करण्याची क्षमता ठेवते. हे प्रिय जीवा, तुमच्या सर्वांचे तुमच्या आवडत्या गीता ज्ञान वाहिनीवर मनःपूर्वक स्वागत आहे. हे ज्ञान तुमच्या हृदयात स्थान निर्माण करण्यासाठीच मी तुमच्यासमोर ते सादर करत आहे. श्रीमद भगवत गीता हा केवळ एक ग्रंथ नाही, तर तो साक्षात माझ्या म्हणजेच परमात्म्याच्या मुखातून निघालेला शाश्वत संदेश आहे. गीतेमध्ये एकूण अठरा अध्याय आहेत आणि या अठरा अध्यायांमध्ये एकत्रित सातशे श्लोक आहेत. तुमच्यापैकी अनेकांसाठी हे सर्वच्या सर्व श्लोक वाचणे आणि समजून घेणे थोडे क्लिष्ट ठरू शकते. म्हणूनच आजच्या या दैवी संदेशात आम्ही तुम्हाला भगवद्गीतेतील सर्वात महत्त्वाच्या एकशे अकरा विचारांबद्दल सांगणार आहोत. हे एकशे अकरा विचार जाणून घेतल्यास तुम्हाला संपूर्ण भगवद्गीतेचा अर्थ अगदी थोडक्यात आणि सहजपणे समजून घेता येईल. मी भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतो की हे ज्ञान अत्यंत दिव्य, रहस्यमय आणि गुप्त आहे आणि जो कोणी मनुष्य हे ज्ञान आपल्या जीवनात समर्पित भावनेने स्वीकारतो त्याला मी माझे प्रेम आणि माझी भक्ती प्रदान करून त्याचे कल्याण करतो. म्हणून मित्रांनो, श्रीमद भगवद्गीतेच्या या रहस्यमय ज्ञानाला चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी आणि याच्या सर्व शिकवणी आपल्या जीवनात आत्मसात करण्यासाठी आपण सर्वांनी हे वारंवार ऐकले आणि वाचले पाहिजे. तुम्ही माझ्या कृपेचा आणि या दैवी ज्ञानाचा शुभप्रभाव तुमच्या जीवनात अनुभवू इच्छित असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही दररोज सकाळी जागे झाल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी हा संदेश अवश्य शिकावा. तुम्ही असे केल्यास तुमच्या लक्षात येईल की हळूहळू तुमच्यावर माझी कृपा वाढू लागली आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक कार्य पूर्णत्वास जाईल. तुमच्या आयुष्यात धन, वैभव आणि आनंद यांचा संचार होईल आणि तुमच्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होऊ लागेल. आणि हो, जर तुम्हाला गीतेतील हे विचार अधिक खोलवर समजून घ्यायचे असतील तर तुम्ही काही काळ हेडफोन्स लावून डोळे मिटून शांत चित्ताने या सर्व एकशे अकरा विचारांना शेवटपर्यंत पूर्ण एकाग्रतेने ऐकावे. चला तर मग आपण सारे मिळून आपले जीवन यशस्वी करूया आणि श्रीमद भगवद्गीतेतील या महत्त्वाच्या विचारांना श्रवण करूया.
मी भगवान श्रीकृष्ण सांगतो की प्रत्येक मनुष्याने कर्मावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे, कारण हे संपूर्ण जगच कर्मलोक आहे. कर्म करणे हेच तुमच्या हातात आहे, त्याचे फळ नाही. म्हणून तुम्ही फळाची चिंता न करता केवळ तुमच्या कार्यावर लक्ष केंद्रित करा, म्हणजेच आपले कर्तव्य पूर्ण करण्यावर लक्ष द्या आणि कठोर परिश्रम करा. मी सांगतो की प्रत्येक वेळी केवळ आपल्या इच्छा आणि कामनांमध्ये बुडून राहणे हेच मानवाच्या सर्व दुःखाचे मूळ कारण आहे. जर तुम्ही या इच्छांपासून मुक्त होऊन तुमचे कर्तव्य पूर्ण केले तरच तुमचे जीवन आनंददायी आणि समाधानी होईल. तुम्ही असा विश्वास ठेवा की तुमच्यासोबत जे काही घडले आहे ते चांगलेच झाले आहे, जे काही घडत आहे तेही चांगलेच आहे आणि जे भविष्यात घडेल ते निश्चितच चांगलेच असेल. तुमचे जीवन हे ना तर गेलेल्या कालखंडात आहे ना ते भविष्यात आहे. जीवनाचा खरा आनंद तर फक्त या वर्तमानातील क्षणाला पूर्णपणे जगण्यात आहे.
जर कोणताही मनुष्य त्याला जे हवे आहे ते संपूर्ण विश्वासाने करतो, तर तो जे काही प्राप्त करू इच्छितो ते त्याला नक्कीच मिळू शकते. कोणत्याही गोष्टीचा सातत्याने केलेला अभ्यास आणि रियाज यामुळे तुम्ही प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण मिळवू शकता. सच्चा धर्म तो आहे की ज्या गोष्टी एखाद्या व्यक्तीला स्वतःसाठी चांगल्या वाटत नाहीत, त्या गोष्टींचा उपयोग त्याने इतरांसाठीही करू नये. कोणताही मनुष्य त्याच्या विश्वासातूनच घडतो. तो ज्यावर विश्वास ठेवतो तसाच तो बनतो. मी भगवान श्रीकृष्ण सांगतो की माझ्यासाठी सर्व प्राणी समान आहेत. कोणीही मला खूप जास्त प्रिय नाही किंवा कमी प्रियही नाही. पण जो कोणी माझी भक्ती पूर्ण मनाने करतो, मी नेहमी गरज पडल्यास त्याच्या मदतीला धावून जातो. जो मनुष्य फळाची इच्छा मनात न ठेवता केवळ कर्मावर लक्ष केंद्रित करतो, तो जीवनात निश्चितपणे यशस्वी होतो. कोणताही माणूस जन्माने नव्हे तर केवळ आपल्या कर्मांनी महान बनतो. आपले परके, मोठे छोटे हे सर्व भेद तुम्ही विसरून जा. हे सत्य जाणून घ्या की हे सर्व तुमचेच आहेत आणि तुम्ही प्रत्येक जीवाचे आहात. म्हणून सर्वांवर प्रेम करा आणि सर्वांचे भले करण्याचा प्रयत्न करा. शंका घेणाऱ्या व्यक्तीसाठी या जगात कोठेही आनंद नाही, ना या जगात ना इतरत्र. म्हणून तुम्ही जे काही करत आहात त्यावर तुमचा विश्वास ठेवा किंवा ज्यावर तुमचा विश्वास आहे तेच कार्य तुम्ही करा. जे लोक आपल्या मनाला ताब्यात ठेवत नाहीत त्यांच्यासाठी मन हे शत्रूसारखे काम करते. तुमचे आवश्यक आणि महत्त्वाचे काम तुम्ही पूर्ण करा, कारण स्वधर्मानुसार काम करणे हे काही न करण्यापेक्षा निश्चितच चांगले आहे. हे संपूर्ण जग माझीच माया आहे. हे विश्व माझ्यापासूनच उत्पन्न झाले आहे. मीच याचे पालनपोषण करतो आणि मीच या सृष्टीचा विनाशही करतो. नरकाकडे नेणारे तीन मार्ग आहेत: वासना, क्रोध आणि लालच. तुम्ही जर सातत्याने प्रयत्न करत राहिलात तर तुमचे अशांत मनही तुमच्या ताब्यात येऊ शकते. ज्याने जन्म घेतला आहे त्याचे मरणे हे तितकेच सत्य आहे जितके मरण पावलेल्या जीवाचे पुन्हा जन्म घेणे. म्हणून जे सत्य आहे त्यावर दुःख करू नका, त्या सत्याचा स्वीकार करा आणि पुढे मार्गक्रमण करा.
बुद्धिमान व्यक्तीने समाज कल्याणासाठी कोणत्याही प्रकारच्या लोभाशिवाय निस्वार्थ भावनेने काम केले पाहिजे. जेव्हा तुम्हाला तुमच्या कामाचा आनंद मिळू लागतो, तेव्हा समजा की तुम्ही पूर्णत्व प्राप्त केले आहे. जो व्यक्ती सर्व इच्छांचा त्याग करतो आणि मी, अहंकार आणि माझे, मोह या लालसा आणि भावनांपासून मुक्त होतो, त्यालाच खरी शांती मिळते. मृत्यू हे एक अटळ सत्य आहे, ज्याला कधीही बदलले जाऊ शकत नाही. जेव्हापासून या विश्वाची निर्मिती झाली आहे, तेव्हापासून जन्म आणि मृत्यूचे चक्र अव्याहतपणे चालत आले आहे. मी सर्व जीवांच्या हृदयात निवास करतो. कोणताही माणूस जन्माने नव्हे, तर फक्त आपल्या शुद्ध कर्मांनी महान बनतो. फळाची कोणतीही इच्छा मनात न ठेवता केलेले कर्म हेच खरे कर्म आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीची गरज बदलून जाते, तेव्हा त्याच्या बोलण्याची पद्धतही बदलून जाते. शांत राहण्यापेक्षा मोठे कोणतेही उत्तर नाही आणि माफ करण्यापेक्षा मोठी कोणतीही शिक्षा नाही.
कोणीही आपल्या कर्मापासून पळून जाऊ शकत नाही. कर्माचे फळ प्रत्येकाला भोगावेच लागते. म्हणूनच तुम्ही नेहमी चांगली कर्मे करा, जेणेकरून तुम्हाला चांगलेच फळ मिळेल. जास्त आनंदी असताना किंवा खूप दुःखी असताना कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नये, कारण या दोन्ही परिस्थितींमध्ये तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही. जे काही होणार आहे ते निश्चितच होऊनच राहते आणि जे कधीच होणार नाही ते कधीही होत नाही. जे लोक हे सत्य मानतात त्यांना कोणतीही चिंता कधीही सतावत नाही. ज्या व्यक्तीजवळ संयम आणि सब्राची ताकद आहे त्याच्या ताकदीची कोणीही बरोबरी करू शकत नाही. हे लक्षात ठेवा, हे शरीर ना तुमचे आहे ना तुम्ही हे शरीराचे स्वामी आहात. हे शरीर पाच तत्वांपासून बनलेले आहे: अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश. एक दिवस हे शरीर याच पाच तत्वांमध्ये विलीन होऊन जाईल. तुमचे फक्त कर्म आहे, म्हणून तुम्ही चांगली कर्मे करण्यावर लक्ष केंद्रित करा. योग्य कर्म ते नसते ज्याचे परिणाम नेहमीच योग्य असतात, तर योग्य कर्म ते आहे ज्याचा उद्देश कधीही चुकीचा नसतो. ज्याप्रमाणे धरणीवर ऋतू बदलतात, अगदी त्याचप्रमाणे जीवनातही सुख आणि दुःख येत जात राहते. मानवाचे कल्याण करणे हाच भगवद्गीतेचा प्रमुख आणि सर्वात मोठा उद्देश आहे. म्हणूनच मनुष्याने आपले कर्तव्य पार पाडताना मानव कल्याणाला नेहमीच प्राथमिकता दिली पाहिजे. ज्या प्रकारचा व्यवहार तुम्हाला इतरांकडून स्वतःसाठी आवडत नाही, तसा व्यवहार तुम्ही इतरांसोबतही करू नका. हे पार्थ, तुम्ही फळाची चिंता करू नका. तुम्ही तुमचे महत्त्वाचे काम सतत करत राहा. तुमच्या कर्मानुसार योग्य फळ मी तुम्हाला नक्कीच देईन. जी गोष्ट तुमच्या आवाक्याबाहेर आहे, तिच्यामध्ये वेळ वाया घालवणे हे मूर्खपणाचे लक्षण आहे. ज्याप्रमाणे प्रकाशाची ज्योत अंधारात तळपते, त्याचप्रमाणे सत्यही नेहमीच चमकते. म्हणून तुम्ही नेहमी सत्याच्या मार्गावर चला.
चांगली कर्मे करूनही काही लोक फक्त तुमच्या चुका आणि वाईट गोष्टीच आठवणीत ठेवतील. म्हणून लोक काय म्हणतात याकडे तुम्ही लक्ष देऊ नका आणि आपले कर्म करत राहा. मी हे काम करू शकेन असा विचार करणे हे आत्मविश्वासाचे चिन्ह आहे. मात्र फक्त मीच हे काम करू शकेन असा विचार करणे हे घमेंड आणि अहंकार आहे. तुम्ही आत्मविश्वासाला स्वीकारा आणि गर्वाला सोडून द्या. ज्याप्रमाणे मनुष्य आपले जुने वस्त्रे सोडून नवीन वस्त्रे धारण करतो, त्याचप्रमाणे आत्मा आपले जुने निरुपयोगी शरीर सोडून नवीन शरीर धारण करतो. ज्याने आपल्या मनावर विजय मिळवला आहे त्याने आधीच परमेश्वराला प्राप्त केले आहे, कारण त्याला खरी शांती मिळाली आहे. अशा मनुष्यासाठी सुखदुःख, थंडी गरमी आणि माना अपमान हे सर्व समान असतात. जे दान आपले कर्तव्य समजून कोणत्याही शंकेशिवाय गरजू व्यक्तीला दिले जाते, तेच खरे दान आहे.
जीवन ना तर भविष्यात आहे ना ते भूतकाळात आहे. जीवन तर फक्त या वर्तमान क्षणात आहे. जीवनाचे दुसरे नाव संघर्ष आहे. जो खूप जास्त खातो किंवा खूप कमी खातो, जो जास्त झोपतो किंवा खूप कमी झोपतो, तो कधीही योगी किंवा महान बनू शकत नाही. म्हणून जेवढे आवश्यक आहे तेवढेच खा, जेवढी गरज आहे तेवढेच झोपा आणि तुमचे कर्म करत राहा. ज्याप्रमाणे अग्नी सोन्याची शुद्धता पारखतो, त्याचप्रमाणे संकट आणि समस्या एका शूर आणि धैर्यवान व्यक्तीला पारखत असतात. कर्म हे असे पीक आहे जे प्रत्येक मनुष्याला कोणत्याही परिस्थितीत कापावेच लागते. म्हणून तुम्ही नेहमी चांगले बी पेरा. तुम्हाला असा अभिमान नसावा की मला कोणाची गरज भासणार नाही. तसेच तुम्हाला हा गैरसमजही नसावा की फक्त मलाच सर्वांची गरज आहे. ज्याप्रमाणे समुद्राच्या पलीकडे जाण्यासाठी नाव हे एकमेव साधन आहे, त्याचप्रमाणे स्वर्गाकडे जाण्यासाठी सत्य ही एकमेव शिडी आहे. जेव्हा वेळ बदलते तेव्हा ती सर्व काही बदलून टाकते. म्हणून चांगल्या काळात कधीही घमेंड करू नका आणि वाईट काळात संयम नक्कीच ठेवा. माणसाचे मन हेच सर्व काही आहे. तो जसा विचार करतो तसाच तो बनतो. स्वतःशी नेहमी एक वचन द्या. तुम्ही स्वतः कुठे चुकलात हे नेहमी समजून घ्या. खरी मैत्री दुःखाला अर्धे आणि सुखाला दुप्पट करते. कोणी काहीही बोलले तरी तुम्ही तुमच्या कामाबद्दलची निष्ठा कायम ठेवून स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही तीव्र असले तरी ते समुद्राला कधीही सुकवू शकत नाही. तुम्ही धीर धरा आणि संयम ठेवा, कारण जीवनात कधीकधी अत्यंत शानदार परिणाम मिळवण्यासाठी वाईट परिस्थितींशी लढणेही खूप गरजेचे असते. जो मनुष्य हे जाणतो की आत्मा नेहमी जिवंत राहतो, तो कधीही मरणाला घाबरत नाही आणि नेहमी सत्य मार्गावर ठाम राहतो. तुमच्या आजूबाजूला कितीही वाईट गोष्टी असल्या तरी त्याने काही फरक पडत नाही, जोपर्यंत ती वाईट गोष्ट तुमच्या आत प्रवेश करत नाही. तुमच्याजवळ नेहमी वेळ असतो. हे सर्व फक्त आपल्या प्राधान्यक्रमांचा खेळ आहे.
कोण काय करत आहे, कसे करत आहे आणि का करत आहे यापासून तुम्ही जितके दूर राहाल तितके तुम्ही आनंदी राहाल. एखादा समजूतदार माणूस जेव्हा नातेसंबंध जपण्याचे थांबवतो, तेव्हा तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की त्याच्या आत्मसन्मानाला कुठेतरी दुखावले गेले आहे. मी, क्रोध आणि अहंकार हे वाईट माणसाचे मार्ग आहेत. या तिघांचा त्याग करणे हेच आपल्याला एक चांगला मनुष्य बनवते.
एखाद्या गोष्टीबद्दल सतत विचार करत राहिल्याने मनुष्य तुझ्याकडे आकर्षित होऊ लागतो. यामुळे त्याला ती गोष्ट मिळवण्याची इच्छा वाढू लागते. म्हणून तुम्ही कर्म आणि परिवर्तनाशी जोडलेल्या विचारांचाच विचार करा. तुम्ही जितके शक्य असेल तितके शांत राहणे चांगले आहे, कारण माणसाकडून सर्वात जास्त गुन्हे त्याची जीभच म्हणजे वाणी करवते. चांगल्या हेतूने केलेले कार्य कधीही वाया जात नाही आणि त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. माणूस नव्हे तर त्याची कर्मे चांगली किंवा वाईट असतात आणि माणसाची कर्मे जशी असतात त्याला तशीच फळे मिळतात. या जगात कुणीही पूर्णपणे योग्य नाही, म्हणून तुम्ही लोकांच्या चांगल्या गुणांकडे पाहत त्यांच्यासोबत चांगले संबंध ठेवा. जेव्हा तुम्हाला तुमचे भविष्य स्पष्ट दिसत नाही, तेव्हा तुमचा आज सुधारण्यात व्यस्त व्हा. जेव्हा आपले मन दुर्बळ असते, तेव्हा परिस्थिती समस्या बनून समोर येते. जेव्हा आपले मन कठोर असते, तेव्हा परिस्थिती आव्हान बनते. पण जेव्हा आपले मन मजबूत होते, तेव्हा परिस्थिती संधी बनून येते. मनुष्याची माणुसकी त्याच क्षणी नष्ट होते जेव्हा त्याला दुसऱ्याच्या दुःखावर हसू येऊ लागते. या शरीरात राहणाऱ्या आत्म्याचा वध कधीही केला जाऊ शकत नाही, म्हणूनच तुम्हाला कोणत्याही जीवाबद्दल शोक करण्याची गरज नाही. वेळ हेच शिकवते की जीवन कोणाचीही वाट पाहत नाही आणि कोणासाठीही थांबत नाही. जर तुम्ही तुमच्या चुकांमधून काही शिकलात, तर चुका तुमच्यासाठी शिड्या बनतात आणि जर तुम्ही शिकलात नाहीत, तर चुका सागर बनतात. चढायचे की बुडायचे हा निर्णय तुमचा आहे. जो व्यक्ती जेवढा शांत असतो, तो तेवढ्याच खोलवर आपल्या बुद्धीचा उपयोग करू शकतो. निंदा ऐकून घाबरून जाऊन आपले ध्येय सोडू नका, कारण एकदा ध्येय गाठले की निंदा करणाऱ्यांचे मत लगेच बदलते. सर्वात समजूतदार माणूस तोच आहे जो यश मिळाल्यावर अहंकारी होत नाही आणि अपयशात दुःखात बुडून जात नाही. नकारात्मक विचार येणे हे निश्चित आहे, पण तुम्ही त्यांना किती महत्त्व देता किंवा तुमच्या सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करता हे तुमच्यावर अवलंबून आहे. नेहमी हे लक्षात ठेवा की उत्तम दिवसांसाठी तुम्हाला वाईट दिवसांशी लढायला लागते. प्रेरणेचा सर्वात मोठा स्रोत म्हणजे तुमचे स्वतःचे विचार आहेत. म्हणून मोठी स्वप्न बघा आणि स्वतःला जिंकण्यासाठी नेहमी प्रेरित करत राहा.
जे लोक बुद्धीचा त्याग करून भावनांमध्ये वाहून जातात, त्यांना कुणीही मूर्ख बनवू शकते. वेळेपूर्वी मिळालेली गोष्ट आपले मूल्य गमावून बसते आणि वेळेनंतर मिळालेली गोष्ट आपले महत्त्व गमावते. म्हणून वेळेची कदर करा आणि काम वेळेवर करण्याचा प्रयत्न करा.
ज्याप्रमाणे पाण्यावर तरंगणाऱ्या नालेला योग्य दिशेने नियंत्रित केले नाही तर वादळ तिला तिच्या लक्ष्यापासून दूर घेऊन जाते, त्याचप्रमाणे जर इंद्रियांवर नियंत्रण ठेवून त्यांना योग्य दिशेने वळवले नाही तर त्या सुखी माणसालाही चुकीच्या मार्गाकडे घेऊन जातात. तुमचा विश्वास एका मोठ्या पर्वतालाही हलवू शकतो, परंतु तुमच्या मनातील शंका दुसरा पर्वत उभा करू शकते. तुमच्या समस्यांसाठी इतरांना दोष देऊ नका. तुमच्या मनाला समजावून सांगा. तुमच्या मनातील बदल हेच तुमच्या दुःखाचा अंत आहेत. स्वतःला कधीही कमकुवत समजू नका. जर तुम्ही पडलात तर उठण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण निष्ठेने आपले कर्म पूर्ण करा. बाकी सर्व काही माझ्यावर सोडून द्या. असे असू शकते की प्रत्येक दिवस चांगला नसेल, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगले नक्कीच असते. रडणे बंद करा आणि तुमच्या त्रासांशी लढायला शिका. सर्वांची सेवा करा, पण कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, कारण सेवेचे खरे फळ मीच देतो. एकटे राहणे तुम्हाला हे देखील शिकवते की तुमच्याजवळ तुमच्या स्वतःशिवाय दुसरे काहीही नाही. या जगात दोन प्रकारचे लोक स्वर्गापेक्षाही वरचे स्थान मिळवतात. एक ते जे शक्तिशाली असूनही माफ करतात आणि दुसरे ते जे गरीब असूनही दान करतात. प्रेम हे शरीर किंवा सौंदर्य पाहून होत नाही, ते हृदयापासून होते. जिथे दोन हृदय जुळतात तिथेच खरा प्रेमाचा जन्म होतो. कोणत्याही व्यक्तीला चांगले न ओळखता दुसऱ्यांच्या गोष्टी ऐकून त्याच्याबद्दल मत बनवणे हे मूर्खपणाचे लक्षण आहे. जीवनात सर्व काही संपले आहे असे कधीच नसते. नेहमी एक नवीन सुरुवात तुमची वाट पाहत असते. जर तुम्हाला जीवनात आनंदी राहायचे असेल तर तुम्ही त्या गोष्टींवर अधिक लक्ष द्या ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळतो. समस्यांमध्ये संयम बाळगणे, आनंदी असताना दया आणि दान करणे आणि संकटात सहनशीलता दाखवणे हीच श्रेष्ठ माणसाची खरी ओळख आहे. जो मनुष्य स्पष्ट आणि सरळ बोलतो त्याचे बोलणे कठोर वाटेल, पण तो कधीही कोणासोबत कपट करत नाही. जे चांगले वाटते ते स्वीकार करा आणि जे वाईट वाटते त्याचा त्याग करा. मग तो विचार असो, कर्म असो किंवा मनुष्य असो. वाईट गोष्ट मोठी असो वा छोटी, ती आपल्या विनाशाचे कारण बनते, कारण नावेतील छिद्र लहान असो वा मोठे, ते नावेला बुडवूनच टाकते.
तुम्ही भूतकाळात परत जाऊ शकत नाही आणि सुरुवात बदलू शकत नाही, परंतु तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करू शकता आणि तुमचा येणारा काळ नक्कीच बदलू शकता. जेव्हा तुमच्या सर्व आशा तुटतात, कोणताही मार्ग दिसत नाही, तेव्हा एकदा भगवद्गीता जरूर वाचा, जेणेकरून साक्षात मी भगवान तुम्हाला योग्य मार्ग दाखवेन. जोपर्यंत तुम्ही चांगले काम करत आहात तोपर्यंत चिंता करू नका. जे काही घडते त्या प्रत्येकाचे एक कारण असते, म्हणून परिणाम सुधारण्यासाठी तुम्ही कारणांना सुधारित करा. माणूस जसा विश्वास ठेवतो तसाच तो बनतो. मनुष्य आपल्या हृदयापासून जे दान करू शकतो ते तो हातांनी करू शकत नाही आणि मौन धारण करून तो जे काही बोलू शकतो ते शब्दांनी बोलू शकत नाही. या भौतिक जगाचा एकच अटळ नियम आहे, जी कोणतीही वस्तू जन्म घेते ती फक्त काही काळापुरतीच टिकते, त्यानंतर तिचा अंत होणे निश्चित आहे, मग ते मानवी शरीर असो वा फळ. आपली व्यर्थ काळजी आणि मनातील भीती हा असा रोग आहे ज्यामुळे आपली आंतरिक शक्ती विखुरली जाते. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात नकारात्मक विचारांचे आगमन होणे निश्चित आहे, पण मनुष्य त्या विचारांना किती महत्त्व देतो यावर सर्व काही अवलंबून असते. माणसाच्या जीवनात येणारा वाईट काळ त्या आरशासारखा असतो जो आपल्याला आपल्या क्षमतेची खरी जाणीव करून देतो.
जे होऊन गेले त्यावर दुःख का करायचे? जे आज आहे त्यावर अहंकार का करायचा? आणि जे येणार आहे त्याचा मोह का करायचा? तुम्ही फक्त वर्तमान जगा. तर हे माझ्या प्रिय जीवा, श्रीमद भगवत गीतेचे हे एकशे अकरा अनमोल आणि अत्यंत शक्तिशाली विचार आहेत. या विचारांना समजून आणि आपल्या जीवनात आत्मसात करून तुम्ही एका उत्तम आणि शांत जीवनाची सुरुवात करू शकता. जर गीतेतील कोणत्याही एका विचाराने तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल तर तो विचार तुम्ही नक्कीच खाली टिप्पणीमध्ये लिहून आम्हाला सांगा. आणि जर तुम्हाला भगवद्गीतेतील सर्व अठरा अध्यायांना अधिक विस्ताराने समजून घ्यायचे असेल तर त्या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या खालील वर्णनात दिली आहे. होय, जर शक्य असेल तर भगवद्गीता आपल्या जीवनात अवश्य वाचा. मी भगवान श्रीकृष्ण तुम्हाला नेहमी सुखी आणि सुरक्षित ठेवो. जय श्री राधे कृष्णा. राधे राधे.